नमस्कार, स्वागत आहे तुमचं life of S M two या आपल्या यूट्यूब चॅनलवर. चला तर मग आजच्या ट्युशन ब्लॉगला सुरुवात करूया. तर दुपारचे साडेतीन वाजलेत आणि हे जे माझे सिक्स सेवन एटचे स्टुडंट आहेत त्यांचं टायमिंग मी आता साडेतीनपासून केलेलं आहे, साडेतीन ते साडेपाच. पण जेव्हा एक्झाम असेल तर तेव्हा आणखीन टायमिंग वाढू शकतं. तर एट स्टँडर्डचे स्टुडंट मॅथ्सचं चॅप्टर नंबर थ्री त्यांचं सुरू केलं. सॉरी, चॅप्टर नंबर टूमधले काही सम त्यांना जमत नव्हते, तर ते त्यांना मी एक्सप्लेन करणार होती. तर त्यांना म्हटलं सुरुवातीला की तुम्हाला जेवढं जमतं तेवढं आधी सॉल्व करा, जिथे डाऊट असेल तिथे मी ते तुम्हाला सॉल्व करून देईल. त्याच्यामुळे हे त्यांचं त्यांचं ते करत होते. सेवन स्टँडर्डचे स्टुडंट सायन्सचं करत होते, म्हणजे लेसन वाचून आन्सर वगैरे फाइंड आउट करणे, कारण अजून स्कूलमधून प्रॉपर नोट्स भेटलेल्या नाही आहेत. हा राजवीचा भाऊ आहे स्वर, तर तो फोर्थ स्टँडर्डला आहे, तो नंतर एकटा येऊ शकत नाही, म्हणून त्याला म्हटलं तू दीदीसोबतच ये. तर मग तो मराठीची टेस्ट देत होता क्वेश्चन आन्सरची. आणि आता अंशचं मॅथ्स येतं, त्याला पण म्हटलं तू तोपर्यंत ब तुला जमतं तेवढं सॉल्व करण्याचा प्रयत्न कर, तोपर्यंत मी ते सिक्स स्टँडर्डचे स्टुडंट काय करतात ते बघायला आली. तर इथे टीचर त्यांना कॉन्टिनेंट हा जो एस एसचा लेसन आहे तो शिकवत होत्या आणि हार्डवर्ड्स लिहून देत होत्या. तर म्हटलं हार्डवर्ड्स एवढे आता लँडमार्क्स वगैरे हे सोपे आहेत ना, मग ते त्याच्यामध्ये वेळ नाही घालवायचा. तर आपण जे what is continent, what is ocean वगैरे ना, त्याचे डेफिनेशन्स आहेत प्रॉपर नोटबुकमध्ये, तर त्या त्यांना मार्क करून द्या आणि मग ते बायहार्ट करत बसतील, कारण की लेसन खूप इझी होतं, एक्सप्लेन करण्याची सुद्धा गरज नाही. मी बऱ्याचदा असंच करते, कारण की मग स्कूलमध्ये पण तेच, क्लासमध्ये पण तेच मुलांनी शिकतच राहिले तर स्वतःहून अभ्यास करून ते कधी हे करणार, बायहार्ट वगैरे कधी करणार, त्याच्यामध्ये खूप वेळ जातो. म्हणून मग मी शक्यतो क्लासमध्ये लेसन्स एक्सप्लेन करत नाही, आम्ही प्रिपेअर करून घेतो त्यांच्याकडून. आणि आजकाल मुलांना कसं ना पुश करावं लागतं सारखं की तुम्ही हे करा करा करा, त्या तेव्हा ते बायहार्ट करून टेस्ट वगैरे देतात. तर अंशला तिथे मी त्याला जे काय डाऊट होते ते मध्ये मध्ये क्लिअर करत होती. हे एट स्टँडर्डचे स्टुडंट आहे, ह्यांना मध्ये जो डाऊट आला, एक सम त्यांच्याकडून सॉल्व्ह होत नव्हतं, तर ते त्यांना मी एक्सप्लेन करणं. नेक्स्ट स्टेप क्या है, अभी देखा आपने कि ये क्या है, माइनस करना है, दो अलग अलग फ्रैक्शन है उसको माइनस करना है.
तू क्यों आया? खराब कर वीडियो खराब कर.
स्मित बताओ क्या करना है आगे, कसं डायरेक्ट मायनस करणार, हीच तर तुमची मिस्टेक होते.
काय सांगू?
एलसीएम काढायचे, तो what will be the L C M? Fifteen है ना, थ्री फाइव फिफ्टीन. तो ये तो ऑलरेडी फिफ्टीन है, इसको कुछ करना ही नहीं है. इसको क्या करना है, फाइव से करना है. तो लिखो प्रॉपर, हर एक स्टेप प्रॉपर लिखो, आप घाई मत करो.
परत
इसके बाद साइंस सिटी जाएंगे.
टीचर, हे असं होतं ना, ते हार्ड वाटलं आणि सेकंड स्टेप मध्ये.
टीचर.
मग तसंच असतं, म्हणून तसं करायचं. तर आता साडेपाच वाजता काही नवीन स्टुडंट आले, जसं हा विराट आहे एट स्टँडर्डचा. तर बऱ्याच स्टुडंटचे ना स्पेलिंग मिस्टेक खूप होतात आणि अजूनही खूप म्हणजे विचित्र अशी हँडरायटिंग असते त्यांची, मराठी धड प्रॉपर नाही आहे त्यांचं. म्हणून म्हटलं एकदा ह्यांना बाराखडी शिकूया, कारण की आता जे स्कूलचं जे बर्डन आहे ते कमी होतं, स्कूल वगैरे बंद होते त्याच्यामुळे. आता म्हटलं चला थोडंसं टायमिंग वाढवून त्यांच्याकडून मी हे करून घेतलं. तोपर्यंत टीचर बाहेरच्या रूममध्ये जे नवीन स्टुडंट आलेत स साडेपाचच्या बॅचमध्ये जे ओके त्यांच्या इतक्या स्पेलिंग मिस्टेक होत नाहीत, तर त्यांना शिकवत होती. ओके, ते शिकून झाल्यानंतर आता बाकीचे स्टुडंट गेले जे साडेतीन वाजता आलेले, आणि आता हे नवीन स्टुडंट आलेत, तर ह्यांच्यासुद्धा स्पेलिंग मिस्टेक वगैरे होतात, तर त्यांचंही मध्ये मध्ये मी घेत असते, पण मला सगळंच शूट करता येत नाही. तर आज एवढंच. व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. खूप खूप धन्यवाद.